जालना शहरातील पद्मावती नगर येथे भंगारच्या गोडाऊनला भीषण आग, अंदाजे 4 ते 5 लाखाचे नुकसान. जालना शहरातील बारवाले कॉलेजच्या पाठीमागे असलेल्या पद्मावती नगर येथे भंगारच्या गोडाऊनला आज दिनांक 9 रविवार रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये अंदाजे 4 ते 5 लाखाचे नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे. या आगीमध्ये छोटा हत्ती वाहनाचे नुकसान झाले असून एक टाटा सफारी वाहनाचे सुद्धा नुकसान झाले आहे. शेख नसीर आणि अब्दुल सलाम या दोन जणांचे हे दोन गोडाऊन आहेत. या गोडाऊनमध्ये पुठ्ठा तसेच रिकाम्या बाटल्या, अल्युमिनियम, प्लायवूड इत्यादी मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे आग झपाट्याने वाढत गेली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी तात्काळ दाखल झाले, परंतु आग आटोक्यात येत नसल्यामुळे अग्निशमन दलाचे दुसरे बंब सुद्धा मागवण्यात आले. दोन्ही बंबांच्या साह्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले. दरम्यान गोडाऊनला आग लागल्याची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी केली. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे, सहाय्यक अधिकारी संदीप दराडे, वाहन चालक रवी तायडे, पंजाबराव देशमुख, shift incharge Sharad Bhandarge, fireman Kishore Sagat, Sadiq Ali यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. आग लागल्याच्या घटनेची माहिती परिसरामध्ये पसरताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. माजी नगरसेवक योगेश लहाने यांच्यासह स्थानिक नागरिक राजेश कोरे, कार्तिक देशमुख इत्यादींनी आग आटोक्यात आणण्यासाठी सहकार्य केले. दरम्यान सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने आग लागल्याच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी तसेच गोडाऊन धारकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांनी केले आहे. दरम्यान आग कशामुळे लागली याचे कारण मात्र अजूनही अस्पष्ट असल्याचे दिसून येत आहे.
11 वाजून 40 मिनिटाला अग्निशमन विभागामध्ये वर्दी मिळाली की बजाजनगरमध्ये एक गोडाऊनला आग लागलेली आहे म्हणून. अशी वार्ता भेटताच आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. प्रथम एक अग्निशमन वाहनाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग मोठी असल्याकारणाने दोन अग्निशमन बंबाची आपल्याला गरज भासली. दोन अग्निशमन बंबाच्या सहाय्याने, अग्निशमन वाहनाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. सदर गोडाऊनमध्ये शेख शेख नसीर आणि अब्दुल सलाम या दोघांचे गोडाऊन होते. त्याच्यामध्ये भंगारचं सामान होतं, जसं की पुठ्ठा, प्लायवूड, प्लास्टिक अशा गोष्टींचा त्यांचा साठा होता, भंगारमधून जो एकत्रित होतो तो. हां, आणि काही अल्युमिनियमचे बी पार्ट होते, काही अल्युमिनियममध्ये पण होतात काही. आणि एक छोटा हत्ती होता, तो थोडा डॅमेज झाला आहे, पण त्याला बऱ्याच प्रमाणात आम्ही कव्हर केले, वाचवले, पण थोडा तो त्याला एक आग लागली होती, त्याच्या बॉडीला थोडी हे झालेली आहे, डॅमेज झालेली आहे. आणि या साधारणतः आगीमध्ये आताची ही जी घटना झालेली आहे ती उष्णतेमुळे आणि इलेक्ट्रिकचा वापर व्यवस्थित जर आपण केला, या उष्णतेच्या याच्यामध्ये जर बघितलं तर उन्हाचा तडाखा फार वाढलेला आहे आणि त्यामुळे उष्णता वाढते. आणि इलेक्ट्रिक साधनाचा आपण जर पुरेपूर व्यवस्थित वापर केला चांगला, त्याच्यावर जर आपण त्याची देखभाल दुरुस्ती जर केली तर आग लागण्याची बरेचसे कारणे कमी होतील व त्यामुळे दुर्घटना होणार नाही. त्यामुळे लोकांना मी आवाहन करू इच्छितो की सध्या उष्णतेचं तापमान वाढलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी आपले इलेक्ट्रिक साधने व गरज नसल्यास ते बंद करून ठेवावे आणि इलेक्ट्रिकवर थोडा व्यवस्थित देखभाल दुरुस्ती करून घ्यावा. जर काही जॉईंट ढिल्ले वगैरे असतील तर ते दुरुस्ती करून घेण्यात यावे. त्यामुळे धन्यवाद. ठीक आहे.
सर, एकंदरीत किती नुकसान झालेलं आहे?
4 ते 5 लाखाचं नुकसान झालेले आहे अशी प्राथमिक माहिती आहे, तरी पाहू. ठीक आहे, thank you.